वैष्णवी धनाजी पाटील, मी Shri Shiv-Shahu Mahavidyalaya Sarud ची विद्यार्थिनी आहे. मॅडम, आम्ही ग्रामीण भागातलं कॉलेज आहे आमचं आणि आम्हाला इथं मागच्या वेळेस पण आम्ही स्पर्धेसाठी आलेलो, आम्हाला तिसरा क्रमांक मिळालेला उत्कृष्ट उपक्रमासाठी आणि यावेळेस आम्हाला पहिला क्रमांक मिळाला, आनंद खूप झाला. आणि इथं आम्ही यासाठी आलो की आम्हाला इथं ज्ञानाची एक शिदोरी मिळते आणि इथं पाठवण्यासाठी आम्हाला पहिल्यांदा आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य, त्यांनी पहिल्यांदा आमच्या महाविद्यालयातून याआधी कधी स्वयंसिद्धासाठी आले नव्हते, पण प्राचार्य जे आहेत आमच्या कॉलेजचे ST Dinde sir, त्यांनी आम्हाला सांगितलं की या ठिकाणी जा, तुम्ही ग्रामीण भागातल्या मुली, तुमच्याकडे टॅलेंट असतं, खरं तुम्ही तिथपर्यंत पोहोचत नाही किंवा तुम्हाला तेवढा वाव मिळत नाही. यासाठी आमच्या महाविद्यालयाच्या प्राचार्यांचं मी खरंच आभार मानेन की त्यांनी आम्हाला ही संधी दिली आणि आम्हाला इथं पाठवलं. आणि प्राचार्यांनी आम्हाला सांगितलं होतं की सविता होरा मॅम यांना आवर्जून भेटा, त्यांची भेट घ्या आणि त्यांना आमच्या कॉलेजमध्ये इन्व्हिटेशन द्या की तुम्ही आमच्या भागामध्ये या, आमच्या शाहूवाडी तालुक्यातील मुलींना खरंच ह्या मार्गदर्शनाची गरज आहे. आणि इथं आम्ही आलो, खऱ्या खऱ्या अर्थानं एवढे सेशन वगैरे चालले, थोडी दगदग होत होती, खरं अजिबात असं सेशन मध्ये कुठलाही कंटाळवाणं वाटलं नाही किंवा असं स्ट्रेस जो आत्ताच्या मुलींमध्ये आहे तो स्ट्रेस, मी काल रात्री आम्ही मुली बोलत होतो की खऱ्या अर्थाने हे आमच्यासाठी सेशन होतं, कारण प्रत्येक गोष्ट रिलेट होत होती आमच्याशी की आम्ही किती ओव्हर थिंकिंग करतो, नको त्या गोष्टींचा किती स्ट्रेस घेत असतो. यासाठी तर आम्हाला खऱ्या अर्थाने एक दिशा मिळाली. आणि मी म्हणजे माझ्या पालकांचं सुद्धा आभार मानेन इथं पाठवण्यासाठी, कारण माझ्या आई वडिलांनी कधी सुद्धा मला कुठल्याही गोष्टीसाठी स्पर्धेसाठी जाण्यासाठी कधीच अडवलं नाही. त्यांनी मला म्हणजे फ्रीडम दिलेला आहे आणि मी त्याचा योग्य वापर करते. आणि मी इथं एवढं सांगेन की एक वेळ कर्तृत्व सिद्ध करता आलं नाही तरी सुद्धा चालेल, पण आपल्या नको त्या वागण्यामुळे आपल्या आई वडिलांची मान कधी खाली जाऊ देऊ नका, असं प्रत्येकानं आचरणात आणावं. आणि इथून पुढे सगळ्यांना तुमच्या भविष्याच्या वाटचालीसाठी ऑल the best. आणि इथं आम्हाला संधी दिल्याबद्दल आणि हा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल खरंच खूप खूप आभार. Thank you ma'am.